मग मामा आता बकासुर तर आरामावरती राहणार.
हो.
मग आता पुढचं कसं काय नियोजन असणार आहे, कुठल्या बैलांचं?
आपल्या साम्राज्य कबीर आहे, लाल ह्यांचं नियोजन बी बकासूर होत नव्हतं. आता त्याच्यावर महिनाभर त्यांच्या मागच पळायचं.
बरं बरं. मग कबीराचं कसं काय नियोजन करताना काय अडचणी वगैरे येतात?
नाही, अडचणी तर आज साम्राज्याची बी अडचणी, सगळ्यांच्या अडचणी. ते आता आम्हाला आमच्या बैल घालतात लोक, म्हणतात पैसे घेतात, हे करतात. त्याच्यामुळं कसं होतं आहे, लोकांच्या मनात कसं आहे आणि आम्ही बैल मागितलं देत नाही. बैलाला लागले, आमचं पायरं झालं, आमचं पैरं तोडून बैल मागतात. आम्ही पैरं तोडून देतो, गावचं मैदान असलं किंवा काय झालं. पण त्यांच्या कमाय का की आमचा पायरा झाला, हे झालं. त्याच्यामुळे त्यांना हात जोडून विनंती आहे, शेवट आणि लास्ट, आम्हाला कुणीच फोन न करू. आम्हाचा बैल आम्ही 2 नंबरमध्ये किंवा 3 नंबरमध्ये दिसणार बैल इथून पुढं पाहताना. आणि फॅन फ्लावरला बी माझी विनंती आहे, जे कट्टर बकासूर आणि प्रेमी आहे त्यांना हात जोडून, का तर आम्हाला कोण पैरे देत नाही. आज आमचा बैल पोहतो म्हणून आम्हाला सगळी हे करतात. नंतर आमचा बैल कमी पाहायचा नाही, आम्हाला कोणी पैरे देणार नाही. त्यामुळे बकासूर फॅनला बी माहिती आहे की त्यांनी बी समजून घ्यायचं. त्यामुळे इथून पुढं 2-3 नंबरची बैल आम्ही मानित नाही. आम्ही सगळी एकसारखीच नंदी मानतो. आणि इथून पुढं जे लोक म्हणतात आम्ही गटात बिटात, इथून पुढं बकासूर बी नीट झाल्यावर दुसऱ्या चिट्टू पाहणार आणि गटाचं गाड्या झोपणार. जे जे म्हणल्यात ना त्यांच्या गटात स्वतः मी झोपायला लावणार. तिकडे हार होण्याचे जितो, कारण मी बारीकपणापासून बकासूरला गाडावले तेव्हापासून मलाही माहिती आहे मी काय केलं आहे आणि घरच्या गाड्या पाहून एक एक नंबर राहिलेलो आहे. तेव्हा त्यांना बी आता गटालाच आम्ही गाड्या झोपणार आहे. जे बकासूरला नावं ठेवतात, हे करतात. आणि दोन फक्त बैल दिसला तर मथुर आणि गोटचा सर्जाच्या गायातच बैल दिसणार आपला मग मोठ्या मैदान टॉपमध्ये पाहताना. जेणेकरून कुणी फोन ना करू किंवा मग आम्हाला बैल द्या. आम्हाला वाटलं तर आम्ही देऊ बैल, आम्ही स्वतः तुम्हाला फोन करू. पण आम्हाला चुकून प्रेमाने सांगतोय, फोन ना करू आम्हाला. काय तुमचा बी गैरसमज, आम्ही पैरे नाही देत, तुम्ही म्हणताय तुमचा बैल पळतो, त्यामुळे गैरसमज करू नका. आम्हाला आता 2-3 नंबरमध्येच पाहणार आम्ही बैल, कारण आम्हाला राता साम्राज्याला पायरा नव्हता. एका रात्री त्या मोहिलनी फोन केला, त्यांनी रात्रीच बैल देतो म्हणून सांगितलं. त्या बिचारी घेऊन आली बैल आम्हाला.
मग इतर बैलांना तुम्हाला त्रास होतोय पायऱ्या करताना?
हो, देतच नाही कोण. पण आम्ही 2-3 नंबर बघत नाही कधी की ह्यो बैल किती पळतोय आणि तो बैल किती. आणि तुम्ही बी दाखवा, आतापर्यंत लोक म्हणतात बकासूर संपला, हे करा. बकासूर मला दाखवा कोणत्या बैलाला आत्तापर्यंत कमी पडला आहे. तर नशीब कसं लक्षांचं असतं हो, तो नशीब असतं ते कधी हार जीत होतच असते. पण आतापर्यंत माझ्या 4 का 5 वर्ष बैल झाला पळतोय. आत्तापर्यंत कधी दाखवा 5 वर्षात कोणत्या बैलात 1-2 मैदानात सेमीला मार खाल्ला तर खातोय, नाही तर गुलाल घेतोय तो कितवा नंबर होते. तर महाराष्ट्रात कोणत्याही बैलाने घ्यावा की आमचा बैल कंटिन्यू वर्षभर झाले गुलाल दाखवा. कोणताही बैल दाखवा मला, इथून पुढे बी दाखवा, इथून मागं बी दाखवा.
म्हणजे तुम्हाला बऱ्याच हॅरेसमेंट पण होती बरीचशी फोन करून इथे?
अहो, लय लय म्हणजे लय.
आम्ही सांगून तरी आमच्यात ते करतात की तुमचा वेळ असं आणि तसं.
काय म्हणताय वैभव शेठ?
असं पण नाही की साम्राज्य पळत नाही आहे. साम्राज्य आमचा चांगला पळतोय. आम्ही दुसऱ्या बैलांसाठी फोन पण करत नाही कुठल्या गाडा मालकांना. आणि जे जे इथं आलेत गोट्यावरती ते ते आम्हाला बोललेले आहेत की तुमच्यात कुठल्याही बैलाला मागा देतो. पण आता कारणावर कारण अशी देतात ना, रात्रीच तुम्हाला सांगतो 11:30 वाजता पायरा झाला साम्राज्याची गाडी. आज तुम्ही 38 नंबर गटात पळाली, 5 नंबर सेमीत कडनी पळाली. थोडंसं कडाच्या गाड्यांना थोडंसं प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे 2 नंबरला आमची गाडी उतरली. पण आज त्याच्याच गाड्यात जर आम्हाला अपेक्षा होता तो बैल असता तर आज आम्ही कडनी पण राहत होतो. पण आणि त्याही मालकाचं म्हणजे मानावं तेवढा आभार कमी आहे. त्यांनी रात्री आम्हाला 11:30 वाजता बैल दिला. <coughs> ते हे आपले पुण्यातलेच जे आहे ते गोलेंचा सुंदर, त्यांचाही मानव आभार कमी आहे. त्यांनी रात्री आम्हाला बैल दिला. तसं प्रत्येक गाडा मालकांनी देऊन जे शब्द दिलेत ना ते पाळले पाहिजे, त्याशिवाय माणूस तळतळून बोलत नाही एवढा. तुम्हाला जर एक नंबरातल्या बैलाची अपेक्षा आहे ना तर आम्हाला पण कुठल्या तरी एक नंबरातल्या बैलातली अपेक्षा आहेच ना.
मित्रांनो,
निम्म्या रात्री बैल दिल्यात 12 वाजता, रात्रीच्या 12 वाजता काही लोकांना बैल दिल्यात. कोण बैल देत नव्हतं, पण आपण बैल दिला रातचा 12 वाजता पैरं तोडून, लय जणांना पैरं तोडून बैल दिला, पण त्यांना जाण नाही.
आणि ते बी बिना वायदीचा.
मित्रांनो, त्यांची भावना होती की त्यांचे जे इतर दावणीला बैल आहेत की त्यांच्या बैलांचं नियोजन
इतर मी दुसऱ्या बैलांना मागतच नाही. मी लाल्याला नाही मागत किंवा कबीराला नाही मागत, साम्राज्याला मागतोय.
साम्राज्याला
कारण बैल पळतोय आत्ता. तुम्ही सांगा, बाक्याबरोबर बैल पळू शकतो तर मग तुमच्या कुठल्याही बैलाबरोबर बैल पळू शकतो मा.
म्हणजे पळून सुद्धा पायऱ्या मिळत इथून मागं जे ज्यांच्याबरोबर तुमचे पैरे झाले बकासूरबद्दल, बरोबर, त्यावेळेस त्यांनी तुम्हाला शब्द दिले होते, ते शब्द पाळले जात नाही.
हा, फक्त आणि नाही पाळले जात. त्याच्यामुळे तर त्यांना सांगतो इथून पुढं काय तुमच्या गाड्यात बकासूर दिसणार नाही. आणि आम्हाला वाईट वाटेल तुम्ही आम्हाला फोन केला आणि आम्ही तुम्हाला बैल नाही दिला, त्याच्यामुळे तुम्ही फोन नका करू, हात जोडून विनंती आहे तुम्हाला.
मित्रांनो, कसं असतं, भावना असते बैलगाडी मालकाची. त्यांनी मला सांगितलं की बाईट टाका की आमच्या बी काय वैयक्तिक अडचणीत की तो कुठपर्यंत अनेकांचं आम्ही ऐकून घ्यायचं.
नाही, बागातलं मैदान आहे हो, बागात आनंद वेगळा आहे राहिलेला. आज बकासूर बागात राहिला आम्हाला आनंद आहे. आणि त्याच्यापेक्षा आमचं साम्राज्य राहिला असताना त्यापेक्षा आम्हाला डबल आनंद होता आज.
आणि काही लोक बोलत होते आता 3-4 मैदानं झालं बकासूर एक नंबरातल्या पायऱ्यात पळून बी मार खात होता. सगळे म्हणत होती बैल कमी झाला आहे, बैल आता राहत नाही, बैल संपलाय. पण आज बैलांनी काही असलं तरी बैलांनी भागात इज्जत ठेवली. शेवटी काही बी करून त्यांनी 2 नंबर केला, तिथंच सगळं फिटलं. बैलाकडून कुठलीच अपेक्षा राहिली नाही आत्तापर्यंत. सगळ्या इच्छा बकासूरने पूर्ण केल्यात आत्तापर्यंत. पण जी लोक घरी येऊन बसली आणि आमच्या गावचं मैदान आहे आम्हाला बकासूर द्या, त्यांना आम्ही दिला निम्म्या रात्रीला सुद्धा बैल. पण त्यांना फक्त कितीतरी दिवस झालं फोन करत होतो, फोन उचलत नव्हती.
फोन उचलत नव्हते. त्यांची ह्या तिघ ही जणांची म्हणणं होतं की आमची बाबा बाईट प्रसिद्ध करा, आमच्या मनातली खतखत आहे की आम्ही बकासूर सगळ्यांना पैराला दिला, पण मात्र ज्यांना ज्यांना दिला त्यांनी आम्हाला साम्राज्याला किंवा ज्यावेळेस वेळेला हाक मारली त्यावेळेस मदत केलेली नाही, अशी त्यांची भावना आहे.
नाही नाही, असं लोकांचं म्हणणे असं तुम्ही पैसे घेता, पण मी पैसे एका मालकावर माहीत नाही, ती बळणी ठेवून जायची मला पैसे. आणि मी बी आता मी साम्राज्याला देतो ना, माझ्या बाईला तुम्ही 50 दिले, माझ्या बाईला भरोसा आहे की मी माझ्या बाईल जर कमी पडलं तुम्हाला 2 लाख रुपये देईन, माझ्या बकासूर देतो तुमची गाडी नाही तर मी साम्राज्याला बी 1 लाख रुपये देतो, तुमच्या फक्त बाईला आणि माझ्या साम्राज्याला ओढून लावायची गाडी.
वाढून तर विषय नाही, काय होते माहिती आहे का, आपण आहे ना कालपर्यंत प्रत्येक गाडा मालकाला फोन लावून ना हेच बोलत होतो, किती पैसे देऊ तुला, पैसे द्यायला बी तयार होतो. भागातलं मैदान आहे, प्रत्येकाने समजून घ्यायला पाहिजे. तुमच्या भागातलं मैदान असल्यावर आम्ही बरोबर रात्री 2-2 वाजता पैरे तोडून दिलेले आहेत. आमच्या भागातलं मैदान आहे, आम्हाला बी वाटतं ना आमच्या भागात आमचा बैल गुलाल राहावा.
बरोबर आहे मित्रांनो, हे भावना होती संतोष मामा साळुंके आणि वैभव शेठ साळुंके आणि मोहिल धुमाळ यांची की बकासूरला तर पहिरे व्हायला काय अडचण नाही, त्यांच्या मागे लागले असतात, पण बकासूरच्या बरोबर पहिरे करत असताना ज्यांनी ज्यांनी शब्द दिले त्यांनी शब्द पाळा अशी त्यांची भावना आहे.
आता भावना नका, आता बैलच भेटणार नाही, त्याच्यामुळे आता भावना बिवना आम्ही मागणार बी नाही कोणाकडे. आता आमचा बकासूर आहे तोपर्यंत आम्ही घरच्या गाड्या पळून. आणि अशी 2-3 असे आता का आमच्या रात्री पायरा गेला अशी शब्दाला जागणारे लोक आहे, मी शब्दाला प्रत्येकाच्या जागलोय. लोक म्हणे मामा वायदी घेतोय पैसे घेऊन, आता कमेंट पी त्याच्या खाली येणार, पण कसे आहे ती एका बापाची नाही, त्याच्यामध्ये कमेंट करतात अशी गाण. आणि काही नाही तर माझ्या फोटो ठेवला आता काय XYZ मी काय बोललो तर कसे आहे, आपल्या घरच्यांनी आपल्याला वळण चांगलं लावलं. आतापर्यंत माझ्या कोणच्या मुलं काय मी कधी कोणाला वाईट बोललो नाही. काय नाही तर माझ्या वायदी की मामा माझा फोटो टाकलाय, आता त्याचा कोण लागतोय मी ते त्याला मग विचारा आणि त्यांनी सांगावं. आता बैलला पळतोय म्हणून देतोय, लोक येत्यात देते म्हणून आपण ना घरी आले की नाराज करीत नाही. आणि माझ्या बैलांनी ज्यांनी घरी आले त्यांना कधी बैलांनी नाराज केले त्यांना 1-2 नंबर दिलाच माझ्या बैलांनी. आणि आम्ही पैसे मागितले नाही तुम्हाला म्हणून आम्ही असा बैल त्यांना विश्वास नाही, पण माझा विश्वास जे जुने का लोक म्हणतात ना की शब्दाला आत्तापर्यंत कोणी बी सांगावं की मामाने बैल दिला नाही. 2-2 नंबरमध्ये मला गेल्या वर्षी पुसेगावला आलती, पण मी शब्द दिला एका माणसाला, त्या बिचारा माणसाला बैल दिला मी, आणि ते बी काय बोलली नाही आपल्या, त्यांना बी आपल्या बैलाला 3 नंबर करून दिला गेल्या वर्षी. अशी काही काही लोकं चांगली आहेत, पण काही काही जे लोक आहे ना शब्दही पाहत नाही, काही कमेंट करतात आणि बोलाय स्वतः दुसऱ्याला सांगतात कमेंट कर मी करा, त्यांच्यात नाही काय बोलत पण ती दुसऱ्याला कमेंट करायला सांगतात, स्वतः नाही बोलत काय.
मित्रांनो,
त्याच्या आपलीच लोक अशी असतात, त्याच्यामुळे कसं आहे कोणी फोन पे ना करू मला, तिथून पुढं मी बैल पी देणार नाही, कोणाला फोन येईन त्याला बैल पी देणार नाही, मला मी फोन करून तुम्हाला बैल देणार, चला आपण ह्या मैदानात पळू, हो जो योग्य वाटून तो.
जे योग्य वाटेल ते.
मग तिकडे माझ्या बैल गटाला घरी येऊ नाही सेमीला घरी येऊ, का त्याने इतिहास करून ठेवला आहे आणि त्याचा इतिहास कोण पुसू शकत नाही.
मित्रांनो, ह्या सगळ्या भावना होत्या संतोष शेठ साळुंखे, वैभव शेठ साळुंखे आणि मोहिल धुमाळ यांच्या. त्यांनी खास बोलून घेतलं गोठ्यावरती, त्यांना ज्या अडचणी आल्या त्यांनी त्या मुलाखतीतनं त्यांची व्यथा मांडलेली आहे. धन्यवाद.